वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील राईनपाडा येथे सामाजिक वनीकरण क्षेत्र अंतर्गत शासकीय आश्रमशाळा कन्या वन समृद्धी योजनेअंतर्गत रोपे वाटप कार्यक्रम संपन्न. राईनपाडा येथे सामाजिक वनीकरण विभाग व शासकीय आश्रमशाळा राईनपाडा यांच्या संयुक्त विद्यमाने कन्या वन समृद्धी योजनेअंतर्गत मौजे राईनपाडा व रोहोड येथील लाभार्थी यांना मान्यवरांच्या हस्ते रोप वाटप व वनमहोत्सव 2025 एक पेड माँ के नाम आश्रमशाळा परिसरात वृक्षारोपण करून कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षपदी जाधव सर, मुख्याध्यापक, शासकीय आश्रमशाळा राईनपाडा, प्रमुख पाहुणे राधिका फलफले मॅडम, विभागीय वन अधिकारी, सामाजिक वनीकरण विभाग धुळे, कौतिक ढुमसे, सहाय्यक वनसंरक्षक, सामाजिक वनीकरण विभाग धुळे, सरोज मोरे मॅडम, वनपरिक्षेत्र अधिकारी, सामाजिक वनीकरण क्षेत्र साक्री उपस्थित होते. कौतिक ढुमसे सरांनी शाळेच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधून मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांना बोलके केले व बक्षीस वाटप केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन निकम सर यांनी केले. प्रास्ताविक कल्पेश लांडगे वनपाल यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन सरोज मोरे मॅडम यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व वनपाल, वनरक्षक, वनमजूर यांनी प्रयत्न केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
फलफले मॅडम, आमच्या सामाजिक वनीकरण विभागाचे सहाय्यक वन संरक्षक माननीय श्री के. पी. ढोमसे सर, आमच्या साक्री वन परिक्षेत्राचे वन परिक्षेत्र अधिकारी माननीय सौ सरोज मोरे मॅडम, शासकीय आश्रमशाळा राईनपाडाचे मुख्याध्यापक माननीय जाधव सर, आज हा जो आपण योगायोग घडून आणला आहे किंवा कार्यक्रम जो आपण प्रस्तावित केलेला आहे, या संदर्भात एकच सांगतो की वनविभाग आणि आदिवासी यांचं अतूट एक नातं असतं आणि ते नातं जपण्यासाठी जोपर्यंत वनविभाग आणि आदिवासी बांधव हे एकत्र येऊन जंगलाचे संरक्षण, पर्यावरणाचा जो होणारा ऱ्हास आहे तो आपण थांबवू शकत नाही. आणि त्या दृष्टीने वन विभाग आणि सामाजिक वनीकरण विभाग हे समाजामध्ये जनजागृती करणे, वृक्ष लागवड करणे, वृक्ष संवर्धन करणे अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची कामं आपण करत असतो. सामाजिक वनीकरण विभागाचा आजच्या या कार्यक्रमाचा जो उद्देश आहे, यात कन्या वन समृद्धी योजना जी आहे, त्या योजनेअंतर्गत ज्या शेतकरी कुटुंबामध्ये कन्या जन्माला येते.
एकदम साधा प्रश्न आहे, हा पेन कोणाला पाहिजे आहे?
अरे कोणाला पाहिजे? पेन पाहिजे ना मग.
ए, तू नको दे ना. तुझं तुझं बघा, कोणाला पाहिजे? कोणाला पाहिजे? तुला पाहिजे? ये इकडे.
गेले सगळे, त्याला भेटून जाईल पेन.
नाव काय बाळा तुझं? पूर्ण नाव सांग. आहे बघा. आता याला ऍक्च्युली ना मला एकच पेन द्यायचा होता, पण त्याने जो पूर्ण पत्ता सांगितला, त्याचं नाव सांगितलं, पूर्ण पत्ता सांगितलं, थोडी जय हिंद पण बोलला तो. त्याच्यामुळे त्याला एक आता न देता त्याला एक पेन आणि एक गिफ्ट मॅडम आणतो, एक गिफ्ट आणि याच्यात एकदा देवल्यासाठी खूप जोरदार टाळ्या.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.